पुणे इथल्या वडगाव शेरी दांगड जुदो अकॅडमीत ज्युनियर राज्यस्तरीय कुराश चॅम्पियनशिप स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत Kolhapur जिल्हा कुराश असोसिएशन संघाच्या खेळाडूंनी 2 सुवर्ण, 5 रौप्य आणि 7 कांस्य पदकं पटकावत घवघवीत यश संपादन केलंय. यशस्वी स्पर्धकांवर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. महाराष्ट्र राज्य कुराश असोसिएशनच्या वतीनं 27 ते 29 सप्टेंबर दरम्यान पुणे इथल्या जुदो अकॅडमीत ज्युनियर राज्यस्तरीय कुराश चॅम्पियनशिप स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेत राज्यभरातून 150 खेळाडू सहभागी झाले होते. त्यामध्ये Kolhapur जिल्हा कुराश असोसिएशन संघातील 14 खेळाडूंचा समावेश होता. या स्पर्धेत यशराज कोलते, पार्थ गायकवाड यांनी सुवर्णपदक पटकावलंय, तर पृथ्वीराज पाटील, सोहम नावडकर, मंदार यादव, विघ्नेश सासनिक, शिवराज राऊत यांनी रौप्य पदकांची कमाई केली आहे. शिवाय ऋतुराज भांडवलकर, कार्तिक पवार, ज्ञानराज मोहिते, प्रशांत जगदाळे, अजिंक्य नुस्ते, श्रेयस कोंढाळकर, ओंकार भांडवलकर यांनी कांस्य पदकाचा वेध घेतला. या सर्व स्पर्धकांना Kolhapur जिल्हा कुराश असोसिएशनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, उपाध्यक्षा श्रुती पुंगावकर, सचिव धैर्यशील पुंगावकर, सह्याद्री एज्युकेशन सोसायटी अंबपचे अध्यक्ष राजेंद्र माने, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अंकुश नागर, अनंत पाटील, उत्कर्ष नलगे, अक्षय पाटील, अमित भोसले यांचं मार्गदर्शन लाभलंय.